श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग दिनांक 6 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधीनाम, शके 1946, महिना भाद्रपद शुक्ल पक्ष, तिथी तृतीया दुपारी 3:02पर्यंत. दिनविशेष आज हरतालिका पूजन, वराह जयंती आहे. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:01 ते 8:32पर्यंत असेल. नक्षत्र हस्त 9:25पर्यंत. सूर्यराशी सिंह, चंद्रराशी कन्या, करण वणिज, योग शुक्ल. सूर्योदय 6:25, सूर्यास्त 6:49. अभिजित मुहूर्त दुपारी 12:08 ते 12:57. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:13 ते पहाटे 5:01. अमृतकाळ पहाटे 5:18 ते सकाळी 7:06. आजच्या वाराची रांगोळी. सर्वांना हरतालिकेच्या शुभेच्छा.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.